भारत देश हा कृषी प्रधान देश आहे हल्लीच्या शहरीकरणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत असलेल्या मानवजातीला सकस आणि पोषक अन्न खऱ्या अर्थानं सेंद्रिय शेतीमधूनच मिळत आहे गावामध्ये पौष महिन्यामध्ये हुरड्याच्या पार्टीला सुरुवात होते ज्वारीचा सकस भाकरीमुळे शरीराला मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा मिळत असते अशा ज्वारीच्या कोवळ्या कंसाचा हुरडा खाण्याचा मोह अनेकांना होत असतो तीर्थक्षेत्र सोळा शिवली शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या प्रेरणेतून बिचुकले गावचे सुपुत्र विजय पवार आणि संजय पवार या बंधूंनी शनिभक्त आणि मित्र परिवारासाठी आपल्या शेतामध्ये खास हुरडा पार्टी आणि वनभोजनाची व्यवस्था केली होती पारंपरिक धार्मिक परंपरेनुसार शिवयोगी मठाधिपती नंदगिरी महाराज यांच्या पाद्यपूजनानं कार्यक्रमास सुरुवात झाली त्यानंतर कोवळा हुरडा मक्याचं कणीस उकडलेल्या भुईमूग शेंगा शेंगदाणा चटणी कारळा चटणी लसणाची चटणी खजूर वेफर्स बाजरीचा आणि पावट्याचा खिचडा हरभरा हावळा अशा प्रकारचा गावरान वनभोजनाचा बेत आखलेला होता अशा प्रकारच्या ग्रामीण शैलीतील आरोग्यदायी रानभोजनाचं महत्व शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी सांगितलं एक संस्कृती आहे आणि एक वनभोजन एक रसायन आहे आयुर्वेद आहे आणि प्रत्येक वर्षी सिजनेबल फळं असतील सिजनेबल होरडा असेल सिजनेबल ऊस असेल हवळा असेल थोडंसं मख्याचे कणसा असतील ह्या ज्या जंगली वनस्पती आहेत ह्या ह्या आयुर्वेद आहेत ह्या शरीराला एक प्रश्नाचं प्रोत्साहन एक पो पौष्टिक मिळते शरीराला एक तर नवी, नवीन नवीन नाविन्य नावीन्य नावी नावी शरीरामध्ये गेल्यानंतर तब्येत चांगली असते निरोगी असते आणि या वनभोजनाच्या निमित्ताने विविध गावातील विविध मंडळी भक्तगण मित्रपरिवार सहकारी एकत्र जमून सध्याच्या सद्य परिस्थितीवर चर्चा करता येते एकमेकाचे विचार मांडण्याचा एक व्यासपीठ तयार होतो एकमेकांना सल्ला देण्याचा सल्ला घेण्याचा कोणाला आधी कुठली माहिती असते कोणाला शेतातली माहिती असते कोणाला क कुठल्या पिकातली माहिती असते कुठल्या कोणाला काय खाल्ल्याने शरीराला काय पौष्टिक आहार मिळतो याच्यावर त्यांना काय लोक तज्ज्ञ असतात मग सगळ्यांच्या सल्ला मसल मसलतीनं थोडंसं सा चर्चेतनं साधक बाधक चर्चा धर्माविषयी संस्कृतीविषयी आजच्या युवकांना काय दिशा दिलं पाहिजे काय मार्गदर्शन केलं पाहिजे युवकांनी काय खाल्लं पाहिजे कसा योगा केला पाहिजे कशी साधना केली पाहिजे कशी धर्म व्यासपीठ धर्माच्या व्यासपीठावर आली पाहिजे सगळ्यांचे विचार एक झाले पाहिजे याच्यासाठी सुद्धा एक मोठं व्यासपीठ हा एक वनभोजन आहे सगळ्यात मोठं व्यासपीठ आहे म्हणून आपण दरवर्षी आमचे अत्यंत जवळचे सहकारी वि आमचे भक्त विजयराव पवार बिचुकले बिचुकलेग राहणार आणि संजयराव पवार हे दोघं बा बंधूंनी इथं दरवर्षी होरडा पार्टी ठेवतात आणि होरडा पार्टीच्या निमित्ताने आमचे भक्तगण एक शंभर दोनशे छपन्नास शंभर दोनशे असे भक्तगण येतात आणि मस्तपैकी एक दिवस आपण तिथं त्यांच्या सहवासात त्यांच्या त्या कुटुंबाच्या प सहवासामध्ये आपण काढतो आणि एक थोडासा रानात गेल्याने थोडंसं हवामान बदलते हवामान बदलल्याने थोडंसं आहार जास्त जातो आणि आहार जास्त गेले की थोडासा शरीराला पुष्टपणा मिळतो आणि मानसिक बौद्धिक शारीरिक प्रगती पण होते त्याचं एकमेव कारण की एकमेकाच्या विचाराने मानसिक प्रगती होते रानातलं अन्न खाल्ल्याने ब शारीरिक पुष्ट होते आणि बौद्धिक म्हणजे त्या विचाराला चालना मिळते म्हणून आपण हा वनभोजन दरवर्षी आपण साजरा करत असतो दान केल्याने नेहमीच धनधान्याची वृद्धी होत असते याचा अनुभव बिचुकले गावचे सुपुत्र विजय आणि संजय पवार यांना आला असून हुरडा पार्टीच्या आयोजनाचा उद्देश त्यांनी स्पष्ट केला आज आमच्या बिचुकले आमच्या आमच्या स्वतः शेतामध्ये हुरडा पार्टीचं आयोजन नंदगिरी महाराज यांच्या समेत केलेला आहे या निमित्तानं सर्व शनिभक्त भक्त आणि आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी आम्ही आलेलो आहे दरवर्षी या हुरडा पार्टीचं आयोजन आम्ही करत असतो आणि याही वर्षी त्याचप्रमाणे केलेलं आहे हुरडा म्हणजे आपण ज्वारी जा ज्वारीपासून जे कवळी ज्वारी असते त्याचे ते भाजून आपण त्या ठिकाणी ते हुरडा करत असतो तो खाण्यामागचं कारण शास्त्रीय कारण आहे ते आयुर्वेदातलं आयुर्वेदिक आहे आणि ती ठराविक शेजरमध्येच मिळतो त्यामुळं ती पार्टी आम्ही दरवर्षी करत असतो त्यामध्ये विविध प्रकार असतात गव्हाच्या लोंब्याचं होरडा असतो ज्वारीचा होरडा असतो हवळा हरभऱ्याचं जे हरभऱ्याचं पीक असतं त्यात त्याचा हवळा आम्ही त्या करत असतो विविध प्रकार त्याबरोबर मक्याचे कणसं आहेत असे सर्व प्रकारचं मिळून आम्ही ते वनभोजनाचा आस्वाद या ठिकाणी घेत असतो आणि त्यानिमित्तानं सर्व येणाऱ्या लोकांचे पाय या आमच्या भूमीला लागतात आणि आमचं एक म्हणजे मत आहे की इथं आल्यानंतर इथं आम्ही थोडंसं असं आयोजन केल्यानंतर आम्हाला पण समाधान मिळतं आणि शेतीमध्ये पण भरभराट बर होते असा आमचा अनुभव त्यामुळे दरवर्षी आम्ही हुरडा पार्टी करत असतो एकूणच रान भोजन आणि हुरडा पार्टीची मजा भावी पिढीनंही लुटून मातीशी आपलं नाळ कायमस्वरूपी जोडावी कॅमेरामॅन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे सातारा